य तुम्हाला परत एकदा तुमचे वेलकम आम्ही सध्या आम्ही कॅज्यू फेस्टिवलाक आणि सध्या कॅज्यू फेस्टिवल आमच्या बरोबर असा एक वाळपेचं स्थानिक त्यांच्यानी व्हिएतनाम हांगासर एक हे कंट्रीचे एक कॅजू सेपरेट मशीन आहा जे फ्रूट तो एका सायडीन वता आणि काजू जे नट तो एका सायडीन ऑटोमॅटीक सेपरेट येता ताच्या इंडियन जे फर्स्ट मशीन झाला तयार केला ते म्हटल्यार अशोक जोशी हे येदोडा हांगा हा आणि त्यांच्यानी सत्तरीत हांगासर इंडियेतले पहिले मशीन हांगा तान्चा, रेडी केले आसा फर्स्ट ऑफ ऑल तुमकां वेलकम थँक्यू तुम्ही मशीन केले तुम्हाला खून आयडिया मेळी की कि इंडियन अजून खूप फर्स्ट झाला सो खून आयडिया झाला दोन वर्षां पहिली व्हिएतनामचा एक व्हिडिओ पळ की जैसूर मुट्टे आणि काजू सेपरेट जातात सहज दोन वर्षापासून आम्ही हे मशीन तयार करण्याच्या फाटल्यान वेगवेगळे प्रयोग करीत असले यंदाच्या वर्षात सक्सेस झाले कारण एक म्हणजे काजूचा देवलेला रेट आणि आज सगळ्यात मोठी गरज म्हणजे किती आह की कि हेतून लेबर कॉस्ट कमी जर झाला रेट फाल्या काहीतरी परवडूक शकतो पण त्याच्या खातीर सगळ्यात जो चढ खर्च येतात काजू कुडून हाडप सोपे पण करून हाडल्यानंतर ती पिळप मळप ह्या हातूर बरोचसो टाइम वता बरे काजू हे पीक असे असा की आज जर समजा ते क्रश केले ना जर दुसऱ्या दिसा परत दुसऱ्या दिसाचे प्रोडक्शन ते लागी करप आणि ह्या हातुरच मनीस सामको एंगेज जाऊन उरता ह्या मशिनाक लागून आयज काजू कुडावून हाडल्यानंतर डायरेक्ट या मशिनाक घातले काजू एके वाटेन आणि बरोबर कारण गोयात फेणी जाता म्हणजे रसाक डिमांड असल्या कारण काजूचे मळप ह्या ह्याचे एकाच टायमाक जाता साईडीक प्रेस आेसाक घातल्यानंतर पूर्ण रस निघता लागून हे जे मशीन असा ही काळाची गरज असली आज ते आम्ही हंगास तयार करू शकले कारण या मशीनान साधारण ज्याच्या पन्नास साठ किलो काजी आज जाणारा जो मनीस असा त्याचे दिसाक अडीच ते तीन हजार रुपयाचं लेबर सेव्हिंग जातले मुख्य म्हणजे काजू कुडावून हाडल्याबरोबर वरां वरा दोन वरांत सगळी प्रक्रिया सोपतली जे दहा इकरा बारा वरांनी रावचे लाग ते गरज ना आणि एसएस असे दोन प्रकार असा तर एम एस या प्रकारात हे मशीन खास आमच्या गोयकारां खातीर ऐंशी हजार प्लस जीएसटी आणि एसएस जर केले जे जे का निरो बरं जात हे निरो बी काढत शकता निरोल्या क्रश झालेल्या मुट्ट्याचं प्रेसात त्यांना निरो येतो तो निव्वळ जर जर दार एसएस जात आणि एसएस जर मशीन केलं जर एक लाख तीस हजार ते एक लाख चाळीस हजार प्लस जीएसटी कॉस्ट जातो कारण स्टीलचो रेट असल्या कारण हे मशीन काढता कियांना त्रास जाता म्हणून दिसले कायदार असा माझे स्वतः हा काजकार असा माझी सुपारीची मशीन गेले चार पाच वर्षाचा स्वतःचा एक्सपिरियन्स आणि तेतूर आता दिसून येले की जर समजा आम्ही काजूचे सेपरेटर जर समजा जाल्यार हेणी आमच्या शेतकऱ्याक सगळ्यात चढ जो फायदा तो या जातलो लोकांना त्रास जातो कर त्रास जातला आणि त्याच्यापेक्षा खर्च कमी झाला खर्च कमी झालाच जर काजू उरतल्य कारण काजू आज एक पर्यावरण सांभाळपचं आज सगळ्यात मोठा घटक जर गोयातलं जर पळल जर काजू बागायती असतात म्हणून पर्यावरण बऱ्याचशा प्रमाणात आज हे झालं आणि काजू पिकणे ही काळाची गरज असा सर्वसामान्यांचे पीक असा आज या मशिनाक लागून सर्वसामान्य ह्या हातून उभं राहू शकतो यंग जनरेशन या हातून कामगार सेव्हिंग जेव्हा दोन अडीच हजार वाचतले किती मशीन अजून केले हे हे केला मशीन केलं फुडल्या वर्षा खातीर एवेलेबल असतं कारण हेची प्रक्रिया रजिस्ट्रेशन हे सगळं प्रक्रिया जो आहात सरकारी प्रक्रिया तो या वर्ष पूर्ण जातात फुडल्या वर्षा हे मशीन सगळ्यांना कारण ऑलरेडी सिझन अदू सोपलेलो असा आणि दुसरं म्हणजे अदू पीक कमी असा त्यानंतर बाजारात हे मशीन ना पण आणि रेडी या वर्षात झालं हे फुडल्या वर्ष सगळ्यांना अव्हेलेबल असंहात्तर टक्के सबसिडी असतं या मशीनात म्हणजे हार्डली वीस एक हजारात हे मशीन अव्हेलेबल जातले स्वतः माझी मेन्युफॅक्चरिंग जोशीज अॅग्रो इंडस्ट्री म्हणून एक माझे मॅन्युफॅक्चरिंग युनिट हे दोडे ह्या गावात वाळपयच्या साडे चार किलोमीटर पुढे या गावात हे माझे युनिट असं एकंदरीत ऐकलं कॅजी बेशील खुपशे लोक हा येले हजारांनी येता म्हटलं रातो खास करून खूप पहिले पोवून लो गेले लोक हे गे। पहिल्यान कंटिन्युअल येऊन वचत असतात लोकांक ह्या ह्याच्या बाबतीत क्युरियोसिटी असा आणि दुसरे म्हणजे इतुल्यान जे करे कासकार जे असतात ने तेंका खबर असा से इतुल्यान सेव्हिंग कितले जातले ते तो केजी फेस्टिवल यान फायदो फायदा झाला म्हणता कारण लोकांक अवेयरनेस करपा झाले अवेयरनेस पार्ट जो असा हे निदान मशीन आता अवेलेबल जातले हे तरी लोकांपुरंत सगळ्यांपुरंत पावतले नाही लागून काजू फेस्टिवलला तो आमका सगळ्यांत मोठो हो तो जातलो खूप बरे करो इतले तुम्ही माहिती दिल्या बद्दल थँक्यू थँक्यू तो या आशिल्ले अशोक जोशी वाळपई सत्रे दडाnga रावतात आणि त्यांच्यानी इंडियेतलेलं फर्स्ट जे मशीन आहे कॅजू सेपरेटर म्हणतात काजू सेपरेट जाता बी असतात ती आणि मुट्टो म्हणतात सेपरेट जाता सो अशा तरी त्यांच्या मशीन केलेलं असा आणि ह्या वर्षांनी प्रयोग सक्सेसफूल झालेला असा आणि फुडल्या सिजनापासून ते विकपाक चालू करते प्रोडंटा खातीर का कामपाले वेल्या रुपेश राऊत